नमस्कार, मी शर्वरी. अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक अशी बातमी हाती येते. आमदार जयंतराव पाटील यांचा मोबाईल हॅक करून अपप्रचार केल्याची बातमी समजतीये. संगणक प्रणालीचा गैरवापरानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांचा मोबाईल क्रमांक हॅक करून या मोबाईल क्रमांकावरून सांगली लोकसभा मतदारसंघात अपप्रचार केल्याचा प्रकार सोमवारी उघडकीस आलाय. आमदार जयंतराव पाटील यांनी सोमवारी रात्री इस्लामपूर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याचं समजतंय. कार्यकर्ते व मतदारांनी या अपप्रचाराला बळी पडू नये असे आवाहन आमदार पाटील यांनी केलंय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सांगली लोकसभा मतदारसंघात मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार पाटील यांचा मोबाईल क्रमांक नऊ आठ दोन एक दोन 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 आठ हा हॅक करून आपणास गोपीचंद पडळकर यांना मदत करायची आहे असा खोटा संदेश दिलाय. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराज जनार्दन पाटील यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आल्याची बातमी समजतीये. आमदार पाटील यांनी माजी सभापती दत्ताजी नीलकंठ पाटील राहणार आगळगाव यांच्याशी संपर्क केला असता अशा प्रकारचे फोन या मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांना दिल्याचे निदर्शनास आले. आमदार पाटील यांनी सोमवारी रात्री इस्लामपूर पोलीस ठाण्यात आपली तक्रार नोंदवली असून इस्लामपूर पोलीस अनोळखी व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करतायत. आमदार पाटील म्हणाले, फेक कॉलर वापरून माझा मोबाईल क्रमांक हॅक करून हा खोडसाळपणा केला आहे. मी या खोडसाळपणाचा जाहीर निषेध करतोय. कार्यकर्ते व मतदारांनी या खोडसाळपणावर विश्वास ठेवू नये असं आवाहनही त्यांनी केलंय. Bureau report.